लोकसभेसाठी भाजप पक्षाने खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी जाहीर केली असताना माजी आमदार विलासराव जगताप यांनी उघडपणे विरोध करून पक्षाची शिस्त मोडली आहे. यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी प्रदेश भाजपकडे करणार असल्याची माहिती भाजपचे jilha उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे आणि अरविंद तांबेकर यांनी दिली आहे. sangli लोकसभा मतदारसंघातून भाजपने तिसऱ्यांदा खासदार संजय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. पक्षाने उमेदवारी जाहीर केली असताना पक्षशिस्त मोडण्याचं काम माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 400 प्लसचा नारा दिलाय आणि भाजपातील लोकच खीळ घालण्याचा प्रयत्न करतायत. ड्रायपोर्ट, विमानतळ हे दोन्ही प्रश्न तांत्रिक बाबींमुळे अडकलेत. जिल्ह्यात हजारो कोटींची विकासकामे केलेली असताना भाजपला खोडा घालायचा हा एकच उद्योग जगताप यांनी सुरू केला असल्याचा आरोप शेंडगे आणि तांबवेकर यांनी केलाय. जत विधानसभा मतदारसंघातून विलासराव जगताप यांनी आपल्या पराभवास संजय पाटील जबाबदार असल्याचा आरोप केलाय. हा आरोप निराधार आहे. जगतापांच्या पराभवास त्यांचा हेकेखोरपणा जबाबदार आहे. तर संजय काकांचे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम, राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्याशी सेटलमेंट असल्याचा आरोप केला. याला उत्तर देताना दोन्ही पक्षाची विचारधारा वेगळी आहे. जगताप यांनी काँग्रेसचे प्रवक्ते असल्यासारखं बोलायचं बंद करावं, अन्यथा जशास तसं उत्तर देऊ, असा इशारा प्रमोद शेंडगे आणि अरविंद तांबवेकर यांनी दिलाय.
भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार सन्मान्य संजय काका पाटील यांच्या विरोधामध्ये काल विलासराव जगताप यांनी प्रेस घेतली होती. या प्रेसमध्ये त्यांनी काकांच्यावर काही आरोप केले होते. काकांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांना न देणे आणि झालेल्या कामाचं न झालेल्या कामाचं चूक कशी काकांची हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न त्यांनी केला होता. त्यांना मगाशी त्यांच्या सगळ्या आरोपांची उत्तरं आम्ही दिलेली आहेत. तरी पण आम्ही एक गोष्ट त्यांना आता भारतीय जनता पार्टी sangli jilha उपाध्यक्ष या नात्यानं आम्ही त्यांना सांगतोय की आपण आपली बेताल वक्तव्य थांबवावीत आणि खासदार संजय काकांच्यावर टीका करणं बंद करावं. नसेल तर तुम्हाला इथून पुढच्या काळात जशास तसं आम्ही उत्तर देऊ. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमधून विलासराव जगतापांची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे प्रांताचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्याकडे करतोय आणि तशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाकडे करून त्यांची हकालपट्टी करण्याची विनंती करतोय.